पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता जे की तुम्हाला 59,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे की जमा झालेले आहेत, तर त्यामध्ये 41 कोटी रुपये जे की अग्रिम पीक विमा इथं जमा झालेले आहेत. तर ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नव्हता, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या जिल्ह्यात जे काही पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर त्यामध्ये कोणते जिल्हे आहेत ते सुद्धा पाहणार आहे. त्यानंतर जे की इथं 205 कोटी जे काही शेतकऱ्यांना अधिक काही प्रतीक्षित आहे. तर ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळालेली नसेल, तर आता 59,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 41 कोटी रुपयाचा जो काही पीक विमा आहे ते डीबीटीच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात तिथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचप्रमाणे 50,000चे जे काही अनुदानसुद्धा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक पासबुकला डीबीटी लिंक असलेल्या खात्यामध्ये जमा करण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. त्यानंतर आता यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत ते आपण इथं जिल्हे सर्वात पहिले इथून चेक करून घेऊया. तर त्यामध्ये जे आहे यामध्ये पहिला जो जिल्हा आहे यामध्ये सांगली आहे. सांगली जिल्ह्यांमधून जर तुम्ही बिलॉंग करत असाल, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर आणि पुणे, तर वेगवेगळ्या जिल्ह्यातील वेगवेगळ्या तक्रारी इथं आलेल्या होत्या. त्यानंतर विदर्भामध्ये जे आहे इथं आपण पहिले जे पुणे डिव्हिजन पाहिलं होतं, त्यानंतर अमरावतीमध्ये, तर यामध्ये जे काय आता यामध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ आणि वाशिम जे की अमरावती विभागामध्ये जे की दाखवण्यात आलेले आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जे की विभागामध्ये जे की तुम्हाला इथं दाखवण्यात येणार आहे. तर त्यामध्ये पहिला जो आहे यामध्ये छत्रपती संभाजीनगर, दुसरा आहे बीड, जालना, उस्मानाबाद, नांदेड, लातूर, परभणी. तर अशा जे काही जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचप्रमाणे इथं बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, अहमदनगर, धुळे, जळगाव, नंदुरबार, नाशिक, मुंबई, त्यानंतर इथं ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, तर अशा जे काही एकूण जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून त्याचप्रमाणे तुम्ही तक्रार जर केलेली नसेल तर तुम्हाला भरपाईची रक्कम इथं तुम्हाला मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम मिळालेली नसेल किंवा 2023चा जे की इथं तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे, 2023 अंतर्गत प्रधानमंत्री खरीप योजनेअंतर्गत 3,66,989 शेतकऱ्यांना सहभाग नोंदवला होता. त्याचप्रमाणे 8,44,757 जे काही नोंदणी करण्यात आलेली होती. त्याचप्रमाणे जे की यामधून 5,25,541 पीक विमा योजनेअंतर्गत सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून जो काही पीक विम्याची रक्कम आहे तिथं जमा करण्यात आलेली आहेत. तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व तुमच्या खात्यात जर पीक विम्याची रक्कम मिळालेली नसेल तर तुम्ही आता तक्रार नोंदवून पीक विम्याची रक्कम मिळवू शकता. तर आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सर्व व्हिडिओज अपलोड केलेले आहे, त्याची लिंक I बटनवर किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर लगेच पहा. Thank you.